धक्कादायक बातमी होती, कारण का मधल्या काळामध्ये म्हणजे चार एक वर्षापूर्वी त्यांचा छोटासा ॲक्सिडेंट झाल्यानंतर अनेक डॉक्टरांनी सांगितलं की त्यातून त्यांना ते बाहेर निघणार नाही, पण त्यांची इच्छाशक्ती राजूदादांची इतकी जबरदस्त होती आणि लोकांचं प्रेम हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. लोकांचा आशीर्वाद, प्रार्थना, प्रेम आणि इच्छाशक्ती याच्यामुळे राजूदादा परत एकदा उभे राहिलेत, लोकात जायला लागलेत, लोकांची चर्चा आणि संपर्क त्यांनी तिथं वाढवला होता. नाशिकमध्ये असताना मी त्यांना भेटलो होतो आणि त्यांनी मला बोलून दाखवलं होतं की आरोग्याची थोडीशी अडचण असल्यामुळे लोकांमध्ये मला जाता येत नव्हतं, पण लोकांचं प्रेम मला इतकं पूर्वीपासून मिळालं आणि माझ्या आरोग्याच्या अडचणीच्या काळामध्ये तर ते प्रेम खूपच जास्त मिळालं. पदाधिकारी माझ्याबरोबर राहिले, जनता माझ्याबरोबर राहिली. आता येणारं जे नगरपालिकेचं इलेक्शन आहे त्याच्यामध्ये नक्कीच आपल्याला लोकांच्या हितासाठी आपल्या विचाराचे लोकं प्रत्येक वॉर्डातून आणि नगराध्यक्ष म्हणून आपल्याला निवडून आणायचं आहे. त्याच्याचबरोबर त्यांनी सांगितलं होतं की येणाऱ्या विधानसभा इलेक्शनमध्ये सुद्धा आपल्याला परत एकदा या भूमीचा स्वाभिमान मनामध्ये घेत या परिसराचा विकास करण्यासाठी आपल्या सगळ्यांना प्रयत्न करायचे होते. हे नाशिकची चर्चा आणि ही चर्चा झाल्यानंतर दिवाळीच्या दिवशी जेव्हा ही बातमी मला कानावर पडली, अतिशय दुःख झालं, पवार साहेबांना दुःख झालं, सर्वांनाच दुःख झालं. त्यामुळे या परिवाराला आज इथे येऊन आम्ही सांगण्यासाठी आलो होतो की आम्ही तुमच्याबरोबर आहोत. या परिवाराचं आणि आमचं जे नातं पूर्वी होतं तसंच हे नातं आमच्या पिढीच्या माध्यमातून पुढं चालत राहील. अभिषेक भाऊंना पण सांगितलं की तुम्ही समाजकारणाचा विचार करत असाल, नाहीतर को जो कुठ कुठला विचार तुम्ही कराल, एक मोठा भाऊ म्हणून मी तुमच्याबरोबर भक्कमपणे राहील, असं सुद्धा मी अभिषेक भाऊंना या ठिकाणी सांगितलं आहे. ताईंशी पण चर्चा करत असताना, परिवारातल्या सर्व व्यक्तींशी चर्चा करत असताना आम्ही सर्वजण भक्कमपणे या परिवारावर आहोत असंही सांगितलं. आणि इथं आल्यानंतर काही कार्यकर्त्यांनी मला सांगितलं, काही सामाजिक कार्यकर्ते, नागरिक, काही विद्यार्थी यांची इच्छा अशी आहे की राजूदादांचं एक स्मारक तिथं व्हावं. मूर्ती बनवत असताना मूर्तिकाराच्या भावना काय असतात हे जास्त महत्त्वाच्या असतात. त्या भावना प्रामाणिक, सरळ, स्वच्छ असतील तर मूर्ती ही सुंदर होत असते. आणि पवार परिवाराचं, देशमुख परिवाराचं नातं अनेक वर्षाचं असताना मी खरं तर इथं यांना हेच सांगितलं की आपण जर स्मारक बनवायचा विचार करत असतात, लोकं जर स्मारक बनवावं असं सांगत असतील तर मग परिवार म्हणून, पवार परिवार म्हणून ते स्मारक बनवण्याची इच्छा मी इथं व्यक्त केलेली आहे. कारण का आमची इच्छा ही प्रामाणिक आहे, स्वच्छ आहे, त्याच्यामागे कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही, त्याच्यामध्ये प्रेम आहे, त्याच्यामध्ये एक सलोखा आहे, त्याच्यामध्ये एक चांगली भावना आहे आणि चांगल्या भावनेतून, राजकीय भावनेतून कुणी कधीही काही घोषणा करू शकतं, पण भावना चांगली असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे देशमुख परिवाराला मी विनंती केली पवार परिवाराच्या वतीने की राजूदादाचं स्मारक बनवायचं असेल तर आम्हाला तुम्ही जर ती परवानगी दिली तर आम्हालासुद्धा त्याचा आनंद त्या ठिकाणी होईल. त्याच्याचबरोबर इथं असणाऱ्या कार्यकर्त्यांशी बोलत असताना त्यांनी मला हेही सांगितलं की राजूदादांना जेव्हा हार्ट अटॅक आला होता त्याच्या आदल्या दिवशी या परिसरामध्ये काही लोक मुद्दामून दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न तिथं करत होते. थोडंसं तब्येत डाऊन असली तरी या गावाच्या सलोख्यासाठी, एकतासाठी, समनतेसाठी राजूदादा हे चौकात जाऊन तिथं थांबले आणि त्यांच्यावर इतकं लोकांचं प्रेम आणि विश्वास होता सगळ्या समाजाचं की कधीही आजपर्यंत इथं चुकीची घटना, दंगल असेल, दोन जाती मधला वाद असेल, नाही तर दोन समाजामधला वाद असेल, या परिसरामध्ये कधीच झाला नाही. आणि ह्या परिसराचीच ओळख ही शांतता आहे आणि त्याच्यामध्ये देशमुख परिवाराचा खूप मोठा वाटा आहे. आणि त्यातच राजूदादासुद्धा आपण जर बघितलं असेल तर तोंडातून आजपर्यंत कधीही चुकीचा शब्द गेला नाही, न विरोधकाच्या बाबतीत न कुठल्याही बाबतीत. राजकारण केलं ते सरळ राजकारण केलं, स्वच्छ राजकारण केलं आणि हीच परंपरा या शहरामध्ये येणाऱ्या इलेक्शनमध्ये आणि या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा अशीच परंपरा राहावी यासाठी देशमुख परिवार जो कुठला निर्णय घेईल, आमच्या पक्षातले पदाधिकारी जे कुठले इथले जिल्हाध्यक्ष पाटील साहेब असतील आणि सर्वच पदाधिकारी जो कुठला निर्णय घेतील त्यांच्याबरोबर, त्यांच्या निर्णयाबरोबर पवार परिवार भक्कमपणे राहील हे सांगण्यासाठी आणि सांत्वन करण्यासाठी मी स्वतः इथं परिवार परिवाराच्या वतीने आलो होतो.